बालिंगा येथे गजानन महाराज पारायण सोहळा गेल्या दहा वर्षापासून पारायण सोहळ्याचे आयोजन. जागतिक गजानन महाराज पारायण सोहळा बालिंगा तालुका करवीर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला असल्याची माहिती गजानन महाराज भक्त मंडळ कोल्हापूरचे संस्थापक निलेश काळेबेरे यांनी सांगितले.
कोल्हापूर येथील गजानन महाराज भक्त मंडळ मार्फत सन एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सी बी एस कोल्हापूर येथे पारायण सोहळा आयोजित केला. त्यापासून आज दहा वर्ष गजानन महाराज पारायण सोहळा आयोजित केला जात असतो. आज नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी बालिंगा तालुका करवीर येथील मंगल कार्यालयामध्ये सकाळी नऊ वाजता गजानन महाराज पारायण सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. या सोहळ्यास कोल्हापूर परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. हा सोहळा यशस्वी करण्याकामी गजानन महाराज भक्त मंडळाचे भक्तगण मोठ्या संख्येने सहकार्य करत असल्याची माहिती शेवटी संस्थापक निलेश काळबेरे यांनी सांगितलं.
श्री गजानन महाराज भक्त मंडळ कोल्हापूर एकोणीसशे पंच्याण्णवपासून आज आपण या गजानन महाराजांच्या पारायणला सुरुवात केली होती. आज हे पारायण आपण करत असताना एक दिवसीय पारायणचा सोहळा प्रत्येक भक्ताची जर घरी कुठेही करायची इच्छा असेल तर आज आपण तिथं जाऊन पारायण एक दिवसीय पारायण पूर्ण करून त्या दिवसभराच्या एक दिवसीय पारायणाची समाप्ती आपण करत असतो. तर आज काय झालं, गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्यामार्फत नवीन वर्षाच्या सुरुवातीला दुसऱ्या रविवारी जागतिक पारायण हा दिन सोहळा साजरा केला जातो. त्याचंच एक आपण महत्त्व किंवा त्या गोष्टीचं एक विषय धरून आज कोल्हापूर येथे या ठिकाणी आपण या पारायणचा सोहळा करण्याचं आपण आयोजित केलं होतं. त्याप्रमाणे आज बारा जानेवारी रोजी एक दिवसीय पारायण बालिंगा येथे मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेलं आहे. त्या का पारायणला महिलांचा अत्यंत चांगल्या प्रतीने प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबरोबर पुरुष मंडळी प्र आलेले आहेत पारायणला. एक चारशे भक्त आपल्यापाशी आज पारायणला बसलेले आहेत. सकाळीला पारायणला सुरुवात नऊ वाजल्यापासून केलेली असून तीन वाजेपर्यंत पारायण हा चालेल. त्यानंतर पारायणची समाप्तीनंतर आरती होऊन त्या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. या पारायणासाठी वाचक म्हणून श्रीराम कामतुरे यांना आपण आज आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्यामार्फत हे पारायण आज आपण इथं संपन्न करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.